या बातमी आहे शिवपुतळा प्रकरणासंदर्भात. मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील आता समोर आलेला आहे. उद्धव समर्थकाकडून शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. बाबा सावंतचं नाव समोर आलेलं आहे. BabaSawant उद्धव समर्थकांसोबत फोटो बाबा सावंतचे समोर आलेले आहेत. हेच ते BabaSawant आणि बाबा आगनी ज्यांनी राजकोट येथे महाराजांच्या पुतळ्याचं बांधकाम करण्याचं कंत्राट घेतलं होतं. हा BabaSawant उबाठा गटाचा कार्यकर्ता. मग किती कमिशन खाल्लं उबाठाने महाराजांच्या स्मारक बांधकामात? उत्तर आहे का वैभव नाईक? उत्तर आहे का? आरोप करताना आरशात पहा असं भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपा आमदार आपल्यासोबत प्रवीण दमे दरेकर हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. उद्धव समर्थकांकडून आता शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण झालं असल्याची नवीन तपशील आपल्या समोर येतो आहे, आपली प्रतिक्रिया?
नमस्कार. नाही, मला वाटतं या विषयाचं राजकारण करणारे शेवटी त्या ठिकाणी त्यांच्याच व्यक्तीचा कामामध्ये हात असल्याचं चित्र येत आहे आणि बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी यथावकाश पुढे येतील.
जी जी
या विषयाचं राजकारण करून राजकीय पोळी भाजण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये स्वतःचेच हात या ठिकाणी निश्चितपणे पोळलेले दिसतील.
जी
कारण शेवटी छत्रपती किंवा स्मारक हा सगळ्यांच्या अस्मितेचा विषय आहे.
अगदीच.
पण जेव्हा कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतलं, अमकं झालं तमकं झालं, अशा प्रकारे राजकारणासाठी जेव्हा याचा वापर होतो तेव्हा आता अशा एक एक गोष्टी पुढे येत आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःच थोबाडावर त्या ठिकाणी आपटतील अशा प्रकारचं चित्र दिसतंय.
जी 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 काल आपण पाहिलं जे राजकोट किल्ल्यावरती घडलं, खरं तर हा खूप संवेदनशील विषय आहे. प्रत्येकाच्या मनामनात असलेलं हे दैवत आहे आणि हा विषय कुठेतरी शांततेमध्ये हाताळला गेला पाहिजे होता. मात्र जे राजकोट किल्ल्यावरती घडलं, जो राडा झाला तो खरं तर अपेक्षित नव्हता. प्रवीणजी.
नाही, खरं आहे आपलं म्हणणं, कुणालाही अपेक्षित नव्हता असं होणं त्या ठिकाणी योग्यही नाही याशी मीही सहमत आहे.
जी
तथापि हे का झालं, कशानं झालं हेही समजून घेण्याची आवश्यकता आहे. केवळ नारायण राणे साहेब बोललं म्हणजे राडा असं काय मानायचं कारण नाही. या विषयाची जरा आपण घटनाक्रम समजून घेतला तर त्या ठिकाणी जाणीवपूर्वक UddhavThackeray आणि महाविकास आघाडीची लोक त्या ठिकाणी राडा व्हावा आणि आपल्याला या विषयाचं राजकारण करत जनतेची सहानुभूती मिळवावी आणि सरकारची प्रतिमा मलिन करावी अशा प्रकारचा त्यांचा ठरवून कार्यक्रम होता.
जी जी जी.
पोलिसांनी पूर्णपणे याची काळजी घेतली होती. पोलिसांनी त्या ठिकाणी दोघांच्या वेळा नियोजित केल्या होत्या. आदित्य ठाकरे यांनी त्यांची वेळ नक्की केली होती. त्यांनी जाऊन आपली भूमिका मांडून दर्शन घेऊन जे काय यायचं होतं ते नियोजित वेळेत परतायचं होतं.
जी.
परंतु त्या ठिकाणी आदित्य ठाकरे परत यायला तयार नाहीत, कारण राणे साहेबांना दिलेली वेळ झाली होती. आणि मग त्याच्यावरून राणे साहेबांचाही स्वभाव आक्रमक असल्या कारण त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला वेळ दिलेली आहे, ते येत नाहीत म्हणजे हे बरोबर नाही.
जी.
आणि तिकडून मग आदित्य ठाकरे आणि त्यांची कार्यकर्ते तिथे ठिय्या मांडून बसले आणि मग राणे म्हणाले की मला वेळ दिलेली आहे. त्याच्यामुळे जर आदित्य ठाकरे तिथून वेळेत निघाले असते, तेही त्यांचा कार्यक्रम भूमिका मांडून निघाले असते, नंतर राणे साहेब गेले असते.
जी. जी.
त्याच्यामुळं विषयाला सुरुवात कुठून झाली हे सुद्धा समजून घेण्याचं त्या ठिकाणी आवश्यक आहे.
जी.
नाहीतर केवळ नारायण राणे साहेब राडा आणि सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी तुतारी फुकायची हे बरोबर नाहीये.
जी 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 अगदीच. धन्यवाद प्रवीणजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून शिवबाठा कार्यकर्ता बाबा आंगणे हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आता एक नवा मुद्दा जो समोर येतो आहे ते म्हणजे शिवपुतळ्याचं सुशोभीकरण. या सुशोभीकरणामध्ये तुमची नेमकी भूमिका काय होती?
सुश जे ज्या वेळेला मोदी साहेब यायचे होते तेव्हा ते सुशोभीकरण करायचं होतं त्या जागेचं, म्हणजे जिथे पुतळा बसायचा होता तिथे सुशोभीकरण करायचं होतं.
जी.
त्यासाठी आमच्या मजूर संस्थेनं ती कामं दिली सुशोभीकरण करण्याची, आणि ती आम्ही अगदी इस्टिमेट प्रमाणे योग्य दर्जा राखून योग्य वेळेत मुदतीत पूर्ण केलेली आहे.
जी. जी. नेमकं हे सुशोभीकरण करण्याचं काम म्हणजे नेमकी कोणकोणती प्रक्रिया यामध्ये होती आणि यामध्ये आणखी कोणा कोण कोण सहभागी होतं या सगळ्या सुशोभीकरणाच्या प्रक्रियेमध्ये?
त्यामुळे या ही कामं जरा तातडीची करायची होती, त्यामुळे बऱ्याच मजूर संस्थांना दिली होती. अर्थात राजकारणाचा भाग नसावा, पण दुसऱ्या म्हणजे भाजपच्या संस्था पण त्यात होत्या आणि सगळ्यांनी व्यवस्थित त्या आपापल्या वेळेत मुदतीत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर स्वतः उपस्थित राहून ही कामं मुदतीत करून घेतली, कारण देशाचे पंतप्रधान ते येणार होते, त्यामुळे मुदतीत कामं संपवणं गरजेचे होतं आणि इस्टिमेट प्रमाणे आमच्या मजूर संस्थेने पूर्ण काम केलेली आहे.
जी. जी.
आणि पुतळा हा जो विषय आहे, पुतळा हा विषय मला वाटतं ते आपटे म्हणून कोणतरी आहे त्यांच्या नावावर दिलेला होता, पण पुतळ्याचा आणि आमच्या सुशोभीकरणाचा तसा म्हणजे संबंध आहे, पण दर्जाबाबत काही संबंध नाही.
जी.
आणि एक दोन दगड पडले होते वॉलचे, ते पुतळा पडला, ते दुर्दैवी आहे पडला, म्हणणं पण आम्हाला ते आवडत नाही, पण ते पडलाच आहे. त्यामुळे ते त्यामुळे एक दोन तीन दगड तिथे पडले होते.
जी
ते काय काम निष्कृष्ट होतं म्हणून पडले होते असा त्याचा होत नाही.
जी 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 मात्र तुम्हा तुमचं नावाची शिफारस या सुशोभीकरणाच्या प्रक्रियेमध्ये कोणी केली होती आणि तुम्हाला तुमच्याकडे नेमकी कोणती जबाबदारी होती?
नाही, पोलीस शिफारस करायचा विषय नाही. ते सिस्टीम आहे, मजुरी संस्थांना कामं वाटप केली जातात, त्याप्रमाणे मला तिथे वाटप झालं होतं, काम होतं.
जी
नियमाप्रमाणे सगळं वर्क ऑर्डर त्याची झाली, नियमाप्रमाणे सगळं काम केलं, नियमाप्रमाणे बिल रेकॉर्डिंग बिल रेकॉर्डिंग झालं नाही, पण काम पूर्ण करून घेतलेलं आहे.
जी
बाकी आम्ही स्वतः तिथे उभं राहून काम करावं लागतं, असं हे होत नाही. म्हणजे कोणाला तरी दिलं आणि केलं असं होत नाही. आम्ही स्वतः उभं राहून तिथे काम करून घेतो, आमचे मजूर असतात.
जी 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 मात्र आता आपण पाहतोय की याच्यावरती टीका केली जाते आहे, सुशोभीकरणाचा मुद्दा समोर आणला होता आणला जातो आहे, हे योग्य वाटतंय का तुम्हाला?
अजिबात योग्य नाही, हे फक्त राजकारणाचा भाग आहे तो. आमचे आमदारांना नाव खराब करण्याचा किंवा आमच्या उबाठाला नाव खराब करण्याचा प्रयत्न आहे हा. इथे पक्षाचा विषय नाही. आम्ही एक पक्ष वेगळा आणि आमचा व्यवसाय वेगळा असतो.
जी
व्यवसाय जेव्हा करतो तेव्हा तिथे पक्ष नसतो,
जी जी
त्यामुळे हा तो त्यांचा राजकीय भाग आहे. मी त्यात काय जास्त बोलणार नाही.
अगदीच. माझा अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप या सगळ्या पुतळ्याच्या बांधकामाप्रकरणी केला जातो आहे. हा भ्रष्टाचाराचा आरोप तुम्हाला मान्य आहे का की या या सगळ्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, हे सगळं तुम्हाला पटतंय का?
मी माझ्या म्हणजे माझ्या संस्थेपुरतं बोलेन, आम्ही शंभर टक्के एस्टिमेट प्रमाणे दर्जेदार काम केलेलं आहे. बाकी मी आता काही बोलणार नाही का कुठल्या विषयात कसं भ्रष्टाचार झाला काय, त्याबद्दल मला काय आयडिया नाही.
जी.
त्यामुळे माझ्या मला जी कामं सोपवली ती माझ्या संस्थेला ती अगदी पूर्ण परिपूर्ण दर्जेदार कामं केलेली आहेत.
जी जी
अगदी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या देखरेखीखाली काम केलेले आहे. कारण तेव्हा तशी वेळच तशी होती, देशाचे पंतप्रधान येणार होते, त्यामुळे त्यांना काम करून घेणं भाग होतं, त्यामुळे त्यांच्या वारंवार भेटी का कामावर असायच्या.
जी जी अगदीच. मात्र आता आपण पाहतोय वेगवेगळी कारणं या पुतळा कोसळल्यानंतर समोर येत आहेत. एकीकडे म्हटलं जात आहे की सोसाट्याच्या वाऱ्यामुळे कोसळला, तसं सामग्री निकृष्ट असल्याचं म्हटलं जात आहे. तुमच्या हिशोबाने किंवा तुम्हाला असं काय वाटतंय की का हा पुतळा कोसळला गेला असावा?
मॅडम, मी एक व्यावसायिक ठेकेदार आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं बोलणं मला नाही योग्य वाटणार.
जी
पण मी माझी बाजू तुम्हाला सांगतोय, आम्ही जे आमच्या संस्थेने जी कामं केली आहेत त्यात काहीही त्रुटी ठेवलेल्या नाहीत आम्ही.
जी जी मात्र आता तुम्ही जसं म्हणालात की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार होते, त्यामुळे अगदी आम्ही चोख व्यवस्थित असं काम केलेलं आहे. मात्र अशीही टीका केली जाते आहे की पंतप्रधान येणार होते म्हणून लवकरात लवकर काम उरकलं गेलं. आपलं काय मत आहे?
लवकरात लवकर काम थोडं स्पीड वाढवायला सांगितलं, पंतप्रधान येणार याचा अर्थ दर्जा खालव खालवायचा विषय नाही. बांधकाम करायला काय स्पीडली करू शकतो आपण.
मात्र दर्जा खालावला गेला असंच म्हटलं जातंय पहिल्यापासून.
त्यामुळे
जे आरोप केले जातात त्यामध्ये हेच आहे की दर्जा व्यवस्थित नव्हता कामाचा म्हणून हे सगळं झालेलं आहे असे आरोप केले जातात.
मॅडम पुतळा पडलाय, बाकी काही आमच्या आमच्या सुशोभीकरणाचं काही नुकसान झालेलं नाही, त्यामुळे आहे तसं काम जागेवर आहे.
जी
त्याची काय चौकशी होईल ना, आता त्याच्यावर चौकशी असेल, ते कामाचा दर्जा बघतील क्वालिटी कंट्रोल वाले.
जी जी अगदीच. मात्र आपण बघितलं का सगळी ही चर्चा चालली आहे, काल एवढा मोठा राडा झालाय, शिवभाटाकडनंच असं म्हटलं जात आहे की टीका केली जाते की यामध्ये दर्जा कामाचा चांगला नव्हता असं.
ते आता मी कसं बोलणार, ते दर्जा ठरवणारे शासकीय यंत्रणा ते ठरवू शकतील ना. मी तर इष्टेप्रमाणे काम केलंय, अगदी परफेक्ट, त्यात काही कसूर ठेवले नाही. त्यावर परत सांगतो, सहसा इतर एक्झिक्युटिव्हला वेळ नसतात याला इतर कामावर, पण तिथे स्वतः उपस्थित राहून डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह ह्या लोकांनी काम करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते तसं काय दर्जा खालवायला देणारच नाहीत ना.
जी
कामाचा दर्जा अजिबात खालवला नाही. हा राजकीय स्टंट आहे. हा पुतळा पडला आहे, दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. तो कसा होता, कसा काय केलं ते त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला माहिती.
जी जी मग जो शिवबाठा आरोप करताय की कामाचा दर्जा ठीक नव्हता, हा आरोप तुमच्याच पक्षाचा आरोप तुम्ही खोटा ठरवताय?
नक्कीच. आता ते सगळेच पक्ष म्हणतात कामाचा दर्जा बरोबर नव्हता, पण मला वाटतं कामाचा दर्जा आम आमच्या तरी माझ्या तरी कामाचा दर्जा BabaSawant मी आम्ही जे काम केलंय अगदी परफेक्ट दर्जा आहे.
जी जी
कधी क्वालिटी कंट्रोल
जी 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 मग तुम्हाला असं वाटतंय की हे सगळं राजकारण चाललं आहे ते विनाकारण सुरू आहे?
आणि आमच्या संस्थेचा अनुभव आता विधानसभा इलेक्शन आहेत मॅडम ना, त्यामुळे थोडंसं होतं राजकारण.
जी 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 मी हेच या मुद्द्याकडेच येणार होते, कारण विधानसभाच्या निवडणुका येत आहेत त्यामुळे हे सगळं राजकारण सुरू आहे का?
पुतळा पडणं हे दुर्दैवी आहे.
अगदीच.
हा, त्यामुळे ते चुकीचं आहे जे कॉन्ट्रॅक्टरने केलं असं मला वाटतं, थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे, दुर्दैवी आहे.
जी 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 मग राजकारण नेमकं कोण करतंय, तुम्हाला काय वाटतंय?
शिवाजी महाराज म्हणजे
जी जी काय म्हणालात?
आता तुम्हाला जास्त माहिती असेल मॅडम, तुम्हाला जास्त माहिती असेल मीडियाला कोण राजकारण काय करते ते,
पण दोघांकडूनही आरोप प्रत्यारोप होत आहेत म्हणून हा प्रश्न विचारला खरं तर.
त्याबद्दल तर मी याबद्दल काय बोलू मॅडम?
नाही, कारण असं जर म्हणलं गेलं की कारण तिथे आपण जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य ऐकलं तर वा सोसाट्याचा वारा होता आणि तिथे वारा वारा असल्यामुळे तो पुतळा पडला असं म्हटलं गेलं आहे आणि ते मुख्यमंत्र्यांची जी जे वक्तव्य होतं ते खोडून काढलं जात आहे आणि तुमच्यावर देखील टीका केली जाते याबाबत की कामाचं सुशोभी सुशोभीकरण तुमच्याकडे होतं, दर्जा खालावला गेला अशी टीका होते, म्हणून हा प्रश्न तुम्हाला खरं तर विचारला.
मी काय ना, दर्जा काही खालावलेला नाही कामाचा. मी मगासून तेच सांगतोय, क्वालिटी कंट्रोल येतील, चेक करतील, दर्जाबाबत काय असेल तर
तुम्ही थोडंसं मागे सरकून बसलात तर तुमचा चेहरा नीट दिसेल. जी, बोला आता.
तर मगासून मी तेच सांगतोय, दर्-, दर्जा कामा आम्हाला जे काम दिलं होतं त्या दर्जाबाबत काही शंका घेण्याची गरज नाही. आमचा अनुभव गेली पंचवीस वर्ष आहेत त्या कामात, त्यामुळे अजिबात दर्जा खालवला नाही.
जी
आमच्या ज्या सुशोभीकरणाचे जे काम आहे त्याबाबत दर्जा अजिबात खालवला नाही.
जी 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 मग आपण असं म्हणू शकतो की हे जे सगळं वादळ उठलेलं आहे ते विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ते डोळ्यासमोर ठेवून हे वादंग उठलेलं आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
अं, पुतळा पडणं हे दुर्दैवी आहे, त्याच्या अनुषंगाने उठ-, उठलेलं वादळ आहे.
अगदीच दुर्दैवी आहे.
पु-, पुतळा पडणं महाराष्ट्रात कधी असं घडलेलं नाही. महा-, महाराजांचं एक, अं, आराध्य दैवत आहे, त्यांचा असा पुतळा पडणं हे दुर्दैवीच आहे. आता त्याचं राजकारण थोडंफार होणारच.
जी जी अगदीच. मात्र हे राजकीय नेते हे कदाचित आपण असं म्हणू शकतो विधानसभा निवडणुकांमुळे हे राजकारण सुरू आहे, मग त्यामुळे मात्र शिवप्रेमी जे आहेत, सामान्य नागरिक जे आहेत ते कुठेतरी वेठीस धरले जात आहेत, त्यांचं मन दुखावलं जात आहे असं वाटत नाही का?
नक्कीच नक्कीच शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं हे पुऱ्या देशाला, म्हणजे महाराष्ट्रातील देशाला, देशाच्या नागरिकांना मान्य होणार नाही.
जी,
ते चुकीचं आहे. साप खूप अस्मितेचा आमच्या, अ, अस्मितेला कुठेतरी ठेच पोचलेली आहे शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे. भले तो सुशोभीकरण पडलं चाललं असतं, पुतळा पडणं हे चुकीचं आहे.
अगदीच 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 अगदीच. धन्यवाद आंगणेजी, तुम्ही एवढा वेळ दिलात आणि आमच्याशी बातचीत केली. धन्यवाद.